इथं का एवढी जण आहेत आपल्या बरोबर.
हे तू आणलीस नाही पॅन्ट?
हा हा ना, गेला आणाला.
आम्ही सोडायला आलोय.
मी पण स्वतः आहे हो, दिसतंय का? दिसतंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओ मध्ये. आज आपण चाललोय जरा बाहेर महाराष्ट्राच्या, म्हणजे आम्ही प्रत्येक सहा महिन्यात असा एक प्लॅन आम्ही करतो, थोडासा महाराष्ट्राच्या बाहेर पण जाऊन फिरून यायचा. तर आता आम्ही चाललोय, बॅनरवरून तुम्हाला समजलं असेल कुठं चाललोय तो. आम्ही वैष्णवी देवीला चाललोय, कटराला. तर सहा दिवसाचा आमचा प्लॅन आहे हा, तर फुल मजा येणार आहे. आणि आमच्या सोबत आहेत ते सर्व मी आता तुम्हाला दाखवतो, सगळ्यांची इंट्रो देतो मी तुम्हाला. एक मिनिट, आपल्या सोबत जगदीश काका आहेत, गिरीश दा.
गिरीश पाटील.
अरे असा हात बीत करायचा हो. गब्बर काका, काका, आन्या, काका, काका, चैतन, काशी, निलेश दा. अजून इकडे राहिलेत, अजून दोन प्लेअर आहेत आपले, सुरत दा आणि बंटी. असे आम्ही अकरा जण चाललोय, तर फुल मजा येणार आहे. अजून काय काय होणार आहे ते तुम्हाला आम्ही दाखवू. तर आम्ही फिरायला चाललोय, सहा दिवसाचा प्लॅन आहे, तर फुल मजा करूनच येऊ आम्ही. आमचा यावेळचा रूट जरा वेगळा आहे. आम्ही पेझारीवरून मांडव्याला आलो, मांडव्यावरून लॉन्चनी आम्ही गेटवे ऑफ इंडियाला जाऊ आणि तिथून बांद्र्याला जाणार आहोत. बांद्रा टर्मिनलवरून आमची ट्रेन आहे, बांद्रा टर्मिनल टू katra. हा साडेतीस तासाचा प्रवास आहे, फुल मजा येणार आहे. आणि मेन म्हणजे एक थोडासा प्रॉब्लेम झालाय की आमची तिकीट अजून कन्फर्म झालेली नाही, तर आमची वाट लागणार आहे असा आम्हाला वाटतंय. पण बघू काय होईल ते जाईल, गेल्यावर समजेलच आता तिथे. आणि आता लॉन्चचा प्रवास करतोय, ही सात दहाची लॉन्च आहे, ती आता आम्ही पकडलंय. तर ही काहीतरी एखाद तासात आपल्याला तिकडे पोहोचवल गेटवे ऑफ इंडियाला, म्हणजे मुंबईला. चला.
मुंबई आठ वाजले कंप्लीट. पन्नास मिनिटातच आपण आलोय मुंबईला.
हॅलो मुंबई, हॅलो मुंबई गेटवे.
काय बोलत आहे तुम्हाला? तुला काय बोलत आहे? बोल घे काहीतरी, मग ऐकू शकते.
तुमचे काय दोन शब्द असतील ते आम्ही ऐकू शकतो. माझी पिशवी झाली घरी त्या बघा.
आता मी चर्च गेटला पोहोचलोय. गेटवे ऑफ इंडिया वरून बसने इकडे आलो. हे बघ, आयु ना? ओके.
हाय हाय हाय.
चर्च गेट तिकीट काढायला गेलं, त्यांच्याकडे तिकिटाची जबाबदारी दिलाय, ते काढून येतील तिकीट. तोपर्यंत आपण वेट करू. चर्च गेट वरून आम्ही बसलोय लगेज रूम मध्ये. लगेज डब्बा आहे, खूप मासली बिसली आहे आणि इकडे बसली सर्वजण. एवढ्या बॅगा कुठं हे करणार. चर्च गेट ते हे कुठलं आपला स्टेशन तो? खार रोड. खार रोड पर्यंत आम्ही लगेज डब्यात जाऊ आणि तिथून मग डायरेक्ट बांद्रा, बांद्रा टर्मिनल चालत चालत जायचा. कितवा स्टेशन? सातवा. महालक्ष्मी स्टेशन आलं. हाय हाय, मजा आहे. लगेज रूम मध्ये मजा आहे, जास्त गर्दी नाही. मच्छी घेऊन आले. कुठं विकता? इथंच. बांद्रा. आता आम्ही बांद्रा टर्मिनलला चाललोय. इथून चालत चालत निघालोय. आता आम्ही बांद्रा टर्मिनलला पोचलोय. साडेनऊला इथं पोचलो आम्ही. ही काहीतरी अकराची ट्रेन आहे, अकरा वाजता ही निघेल आणि उद्या म्हणजे इथून सा साडेतीस तास साडेतीस तासात ही कटराला पोचेल ट्रेन. मजा येणार आहे. आमचा रिझर्वेशन होता पण तो रिझर्वेशन कन्फर्म झालाच नाही, त्यामुळे प्रॉब्लेम झाला. आम्हाला जनरल डब्बा रेफर करायला लागला. म्हणजे आता जनरल डब्यात आम्ही बसलोय. लवकर आलो त्याच्यामुळं जनरल डब्बा रिकामा होता. आम्ही फटाफट आमच्या बॅगा भरल्यात, खाली टाकून शीट रेडी, म्हणजे शीट भेटल्या आम्हाला प्रत्येकाला, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आता तीस तास काढायचे आहेत म्हणजे असं बसून काढायचं म्हणजे नकोच होणार आहे. असू दे, पण मजा येणार आहे. हा कटराचा प्रवास भारीच आहे. वैष्णवी देवीला पोहोचायचं आहे आम्हाला. सर्व रेडीमध्ये आहेत. कधी ट्रेन चालू होते आणि कधी निघतोय आम्ही इथून. जनरल डब्बा कसा आहे तो आता तुम्हाला मी दाखवतो पूर्ण. भारीच आहे. अजून भरलीच नाही ट्रेन, तरी पण दाखवत आहे. जनरल हा जनरल डब्बा. ही आपली माणसं आहेत इकडे दोन, ही पण आपलीच माणसं आहेत. ट्रेन सुटली आताच, कंप्लीट अकरा वाजता सुटले ट्रेन इथून. तीस तास पंचवीस मिनिटं म्हणजे अकरा, म्हणजे उद्या संध्याकाळी पाच वाजता आपण तिकडे पोहोचू. आई शपथ. आणि जनरल डब्यात आहे, फुल मजा येणार आहे. बघ वरती बसलो. सर्व आमचे खाली आहेत, ते टाइमपास म्हणून कॅट घेऊन आले, ते सुद्धा खेळतात, दाखवतात. हे बघ पत्ते घेऊन आले टाइमपास साठी. चेतन, गिरीश पाटीलची मुलाखत घेतोय आता आपण. त्यांना कसा वाटतंय जनरल डब्यामध्ये, रेल्वे जनरल डब्यामध्ये कसं वाटतंय तुम्ही सांगा आम्हाला.
काय नाही बोल शकत मी. कसं वाटतंय ते सांगा. कसं आज तुमचे काय टपावर टपावर बसवा आता. आमचे पैसे वाचले असं काय ते सांग.
कसं वाटतंय लवकर सांगा जरा.
आई लोकल आमची मुंबईला आमची लोकल.
प्रवास करायचा असेल तर जरा बघा गर्दी, आणि एवढे लांबचा प्रवास जनरल डबे करणं म्हणजे भारीच आहे, मजाच आहे. हे बघा
ए, आय I, त्यांना कशाला घेतस घरी आपली तर.
सगळ्यांची तोंड आंबटलेली आहेत. या ट्रेनचं नाव स्वराज एक्सप्रेस असं आहे आणि आमचं तिकीट चारशे पंच्याहत्तर रुपये आहे पर पर्सन, जनरलचा तिकीट. तर याप्रमाणे आम्ही चाललोय. आता अर्धा प्रवास आमचा झालाय पूर्ण. तरी आम्हाला आता सात संध्याकाळचे सात ते आठ वाजतील पोहोचायला. जनरलचा आनंद घेत घेत चाललोय. तुम्हाला दाखवतो जनरलची मजा काय काय असते ती आता.
सध्या ट्रेनचे प्रवास करतायत, सध्या शेंगदाणे खातात.
आमच्या आमच्या ग्रुपच्या स- अ, सदस्य वॉर्मअप करतात, त्यांचे पाय जरासे सुचतात ट्रेन मध्ये बसून बसून.
काय सुचले?
काय काय आम्हाला जरा सांगा.
काय एवढे लांब आहे आता आता आम्ही आलोय मुंबईहून इथे. आता सध्या तरी आलो, कुठं आलोय आपण?
पंजाब.
पंजाब मध्ये आम्ही आलेलो आहे. पण ते काय आलंय, पायांना जरा त्रास होतोय बसून बसून. आम्हाला पायांना पायाला सूज चढलेली आहे, त्याच्यामुळे वारमार्क वारमार्क चालू आहे.
अजून अजून काय त्रास होते का तुम्हाला?
त्रास होतोय म्हणजे काय जास्त काय सांगा त्रास.
आणि आणि तुम्हाला कसं वाटतंय अ, या प्रवासात आणि ट्रेन मध्ये?
आवाजात चांगला वाटतंय, पण जरा त्रास बरोबर आम्हाला जास्तच वाटते. पण
कसला त्रास?
त्रास म्हणजे जरा पायांना आकडपणा येतोय जरा, या काय थंडीचा त्रास.
आणि रेल्वेचा प्रवास कसा आहे? रेल्वेची कंडिशन आणि रेल्वेची कंडिशन कशी आहे?
रेल्वेचा प्रवास एकदम व्यवस्थित चालू आहे जरा. रेल्वेची कंडिशन एकदम व्यवस्थित आहे, रेल्वे व्यवस्थित आहे. पण आमचा आम्हाला त्रास होतो जरा जास्त जास्त होणार.
पण आम्हाला इथं समोर आपला डब्यात बसलोय तिथं रेल्वेच्या काचेची खिडकी जरा वेगळी दिसते आम्हाला.
काचेची खिडकी म्हणजे ते काच एकच काच आहे, त्याला एक प्लाउड लावलेला आहे.
लाऊड लावून दिलाय.
प्लाउड लावून दिलेला आहे रेल्वेने आम्हाला. चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल काय वाईट नाही.
त्याचे आम्ही पुढे हे करू.
रेल्वेचे आभार आहेत आम्ही.
धन्यवाद आम्हाला इंटरव्ह्यू दिल्याबद्दल. तुम्ही तुमच्या पिशवीचा काय झाला? भेटली काय पिशवी?
पिशवी त्यांची विसरलेली आहे, पण चुकून पिशवी विसरली आहे.
पिशवी रिकामी विसरला, बाकी त्याच्यातल्या वस्तू आल्याच बॅगेत. मोबाईल.
आता काशीला तारखे शेंगदाणे खातात, त्याबद्दल त्यांचं काही दोन मत लगेच घाण केली काय एक.
दोन मत.
विना काय काय गाण केली.
आता मी जम्मू तावीला आलोय. एकतीस तास होऊन गेले, एकतीस ते बत्तीस तास झाले, कंटाळा आलाय आमचा. अं, म्हणजे आम्ही तीस तासात पोहोचणार होतो, साडेतीस तासात, तीस तास पंचवीस मिनिटात, परंतु आम अजून आम्ही जम्मू तावीलाच आहोत. इथून काहीतरी अर्धा एक तासात आम्ही अं, पोहोचू कटराला. मजा येत आहे फुल. जम्मू तावी, जम्मू तवी समुद्र तल से रेल सतह तक की ऊंचाई three four three point seven six three metre इतना ऊपर है. पाच मिनिटं इथं थांबणार आहे रेल. कंटाळा आलाय जनरल मध्ये बसून बसून. आता मी तुम्हाला आमच्या या ट्रिप बद्दल थोडी माहिती देतो. आम्ही कशा प्रकारे प्रवास करणार आहोत ते पूर्ण डिटेल मध्ये सांगतो. आम्ही आता एक तासात म्हणजे साडेसात वाजता कटराला पोहोचू. अं, आज कटराला पोहोचून तिथंच वस्ती करणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी वैष्णवी देवीच्या मंदिरात जाणार आहोत दर्शन करायला. पूर्ण दिवस हा तिकडेच जाणार आहे. मग एक वस्ती केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही अ, पटनी टॉप आणि नाथा टॉपला जाणार आहोत, ते बर्फ पडतं ते बघण्यासाठी. नंतर तिसऱ्या दिवशी पूर्ण आमचा ट्रॅव्हलिंग मध्ये जाणार आहे. तिसरा दिवस अ, कटरावरून अ, अमृतसरला जाणार आहोत. मग तिथे आम्ही गोल्डन टेम्पल, वाघा बॉर्डर, जालियनवाला बाग हे सर्व स्पॉट बघणार आहोत. त्यानंतर आमचा परतीचा प्रवास असेल. टोटल सहा दिवसाचा हा प्रवास आहे. फुल मजा येणार आहे या प्रवासात. आणि ही व्हिडिओ मी पार्ट पार्टने बनवा बनवणार आहे. म्हणजे हा ट्रॅव्हलिंगवाला पहिला पार्ट असेल, नंतर वैष्णव देवीचा दुसरा पार्ट, नाथा टॉपचा तिसरा टॉप म्हणजे तिसरा पार्ट असेल. अशा प्रकारे वेगवेगळ्या व्हिडिओ वेगवेगळ्या ह्याच्यात बनवणार आहोत. तर मजा येणार आहे. आणि प्रवास करून कंटाळलोय, जनरलचा प्रवास करून आलोय आम्ही, जाम वेळ गेलाय. या सर्वजण कंटाळले. वरती बसलोय सध्या, कंटाळा आला की वरती बसायचा. चालायला पण जागा नाही, एवढी गर्दी आहे या ट्रेन मध्ये. दिल्ली पर्यंत तर खूप गर्दी असते, जामच वैतागलो आम्ही. तर रिझर्वेशन करून या, यायचं असेल तर. फायनली पोहोचलो आता आपण कटराला. चौतीस तास गेले पूर्ण. सकाळी म्हणजे अकराला बसलेलो काल, आता नऊ वाजलेत. मजाच आली <laughs> जामच.
फुल धमाल.
असं उतरूया आता, लगेच तिकीट काढून घेऊ आणि सकाळी मंदिरात दर्शन करायला.
पण आता आज समोर दिसल्यावर फ्रेश झालो, पण देऊळ दिसल्यावर.
जमला जमला. हा katra रेल्वे स्टेशन आहे. समोरच वैष्णवी देवी मंदिराच्या पायऱ्या दिसतात. फायनली पोहोचलोय कटराला. मजा तर येणार, थंडी आहे खूप. या समोरच पायऱ्या आहेत. कटराचा रेल्वे स्टेशन. या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं जातं. इथं तिकीट काढून दिला जातो. या प्रकारे I D card काढून घ्यायचा. इथं इथं रजिस्ट्रेशन ऑफिस आहे, फ्री रजिस्ट्रेशन आहे. हा कार्ड देतील, हा कार्ड घालवायचा नाही. हा कार्ड काढण्यासाठी आधार कार्ड, पिन कोड आणि मोबाईल नंबर लागतो, बस एवढाच. आणि या प्रकारे I D देतात. हा I D घालू नका, पाचशे रुपये फाईन आहे, बस एवढाच. आणि ते आपण आता रूम शोधू, रूम कितीला भेटते ते बघू.
रूम दे देंगे, एक पर्सन का टू हंड्रेड पड़ेगा आपको, एक पर्सन का दो सौ रुपया पड़ेगा। रूम नीट एंड क्लीन रहेगा, एक ट्रिपल बेड रूम रहेगा, एक डबल शेयरिंग का रूम रहेगा, उसमें टैक्सी पिक एंड ड्रॉप सब रहेगा। इधर से होगा सर पाँच सौ मीटर की दूरी पे होगा। सुबह हमारी गाड़ी आपको पहले होटल लेकर जाएगी, अभी जब सुबह मंदिर जाओगे चढ़ाई तक छोड़ेंगे, जहाँ से आपका मेन चढ़ाई शुरू होगा। एक बंदे का दो सौ।
एक माणसाचे दोनशे रुपये.
रूम शोधायला लागत नाही, इथे एजंट जाम आहेत, ते येतातच आपल्या पाठी पाठी लागतात <laughs> रूम हे करण्यासाठी. पण आपण बार्गेनिंग करून ते बरोबर रूम खरेदी करा. जम्मूमध्ये आलात की तुमचा जर प्रीपेड कार्ड असेल तर तो डायरेक्ट बंद होऊन जातं, डायरेक्ट नेटवर्कच जातं. त्यामुळे या या ठिकाणी यायचं असेल तर तुमचा पोस्टपेड कार्ड असले पाहिजे, तरच इकडे चालू शकतं, नाही तर चालत नाही. जर तुमचा प्रीपेड असेल तर ऑप्शन आहे इथं आपल्याला लगेच इथे म्हणजे सिम कार्ड भेटू शकतो, जिओचा, एअरटेलचा आणि वोडाफोनचा. एअरटेलला इथं जास्त रेंज आहे. आता ते माझ्या समोरच आहेत, ते विकतात इथं सिम कार्ड, ते तुम्हाला दाखवतात आणि त्याचा रेट कार्ड सुद्धा दाखवतो.
अरे पाच वो वाली सिम का है,
हा काढून देतो पोरगा, लगेच देईल काढून सिम कार्ड, पाच मिनिटात ऑन करतो. भेटला?
आपका सिम कवर ही है ना?
इथंच लगेच रजिस्ट्रेशन करतोय आणि लगेच काढून देते. आधार कार्ड फक्त ठेवा बरोबर, सिम कार्ड लगेच भेटेल. या गाडीत सामान टाकलाय सर्व. हे बघ, <laughs> पाच जणांना पाठवलं या गाडीत. <laughs> इथं आम्हाला रूम भेटलाय आशियाना रेजन्सी मध्ये. आठ हजार रुपये घेतले, तीन दिवस आम्ही राहणार आहोत इथं. आठ हजार रुपयात बुक झाले आमची रूम. या हॉटेलमध्ये आम्ही बुकिंग केलंय.
बॅग काही माझी बॅग नेली वरती.
तुझी नाही? मग राहू दे, नाही येतं येतं माझी बॅग, ती माझी आहे, मी घेतो घेतो ठेव. ही रूम आम्ही घेतलाय, एकूण तीन रूम अशा घेतल्यात. चार माणसं झोपू शकतात याच्यात. पंखा वगैरे आहे, टीव्ही पण लावलेली आहे. एक नंबर रेडी मध्ये आहे पोझिशन. तीन रूम मध्ये डिवाइड केले सर्वांना. आता आम्ही इथे चौघ जण आहे. <laughs>
हे या बघ, ती गाडी नरम आहे, माझी.
आता इथून आज रात्र इथंच काढायची आणि उद्या सकाळी साडेपाच वाजता अं, वैष्णवी देवीच्या मंदिराकडे प्रस्थान करायचा. <laughs> अरे चांगली आहे ना रूम?
<laughs> एक नंबर आहे.
रूम एक नंबर रूम, एक नंबर रूम.
<laughs>
बघ, एकट्याला स्वतःला वेगळा बेड घेतला.
कामच काढलाच नाही तुम्ही. <laughs> चला, आता आपण पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.